रूप धारण केलेलं होतं. आणि मग भगवान बलीला आनंद झाला, बरं झालं आपला शेवटचा यज्ञ आणि कोणीतरी याचक आपल्या यज्ञामध्ये आला, न बोलवता आला, अतिथी आला, आपलं भाग्य आहे. न बोलवता एखादा याचक आला, अतिथी आला, संत आले आणि आता मग आपण काहीतरी दिलं पाहिजे म्हणून बलीला आनंद झाला. बली उठला, चौकशी केली, काय पाहिजे? म्हणली काय नाही, आम्ही संतुष्ट लोक आहोत, आम्हाला काही नको. नाही नाही, पण आता माझ्या घरी आलेलाच आहात, मागा काहीतरी, तुझी खूप इच्छा आहे, 3 पावलं भूमी मला पाहिजे. काय हरकत नाही म्हटलं तुम्हाला, मला असं वाटलं राज्य मागाल, सोनं मागाल, आणखीन काय मागाल, गाई मागाल, एवढं छोटं मागितलं. म्हणजे माणसाने अल्पसंतुष्ट असलं पाहिजे, तसं किती मिळालं तरी कमीच आहे माणसाला. देईन मी तुम्हाला, देईन म्हटलं गेलं आणि तेवढ्यात देण्याकरता म्हणून संकल्प सोडायचा तर आत गुरु बसले होते. ते गुरूंनी पाहिलं, हे ब्राह्मणाचं रूप दिसतंय पण हे ब्राह्मण नाही आहे. गुरुला कळलं हे भगवान विष्णू आहे. बलीला सांगितलं, थांब बली, काय करतो? म्हटलं अहो दान देतोय. देऊ नको का? अरे हा कोणी बटू नाही, एषः वैरोचने साक्षात भगवान अव्ययः म्हटलंय. अरे हा साक्षात भगवान विष्णू आहे, देवांचं काम साधण्याकरता तुला छलण्याकरता आलेला आहे, देऊ नकोस. अहो पण महाराज मी आता वाणीतून बोललो ना, माझ्या वाणीने सत्याचा आश्रय केला आहे, न्यायाचा आश्रय केला आहे. मी काय कलियुगातला माणूस आहे का? दिलं म्हणतो नाही देणार, शब्द फिरून टाकतो. वचना फिरती आधम जन. आतून गुरूंनी सांगितलं, बघ माझं ऐकत नाहीस ना, सगळं ऐश्वर नष्ट होईल, सगळं जाईल तुझं, माझं ऐकत नाही गुरुचं. म्हणजे महाराज सगळं गेलं तरी चालेल, परंतु मी माझ्या वाणीला दोष लागू देणार नाही. आणि मग दिलं. अशी जी वाणी आहे, आणि ते गा मी वाचा जे सुखासनी न्यायाच्या आरूढ होणी विवेकाच्या मार्गी चाले. गुरु सांगतायत परंतु चुकीचं सांगतायत. विवेक केला त्याने, इकडे देव आहे आणि इकडे चुकीचं सांगणारे गुरु आहेत. तसं पाहायला गेलं तर गुरु हे श्रेष्ठ आहेत, गुरुचं वचन मोडू नये. काय नाही नाही, ते संतांचे पायी हा माझा विश्वास, त्याचा शेवटचं काय?
वचन न मोडी बोलले ते म्हटलंय ना, पण कोणत्या तशा असतील तर, नाही तर मग न मानावे तैसे नारायणी, हा न माने तैसे गुरुचे वचन. पुढं काय, जेणे नारायण अंतर येते. विवेक केला, काय होऊन होईल आपलं, पाताळात जावं लागेल, सगळं राज्य जाईल, जाऊ द्या, पण सत्याला धरून आहे ना, आपण देवाला धरून आहे ना. म्हणून अशी जी काही वाणी आहे, भगवान म्हणतात त्या ठिकाणी माझी विभूती आहे. आता पुढची जी आहे ती स्मृती, ही सुद्धा भगवंताची विभूती आहे. देखलेनी पदार्थे जे आठवून दे माते, ते स्मृती येथे त्रिशुद्धी मी. बघा, ज्ञानोबारायांच्या व्याख्या वेगळ्या आहेत, म्हणजे त्याच आहेत पण त्याच्यात थोडासा परिष्कार केलेला आहे. भगवंतांनी सांगितलं नुसती स्मृती. ज्ञानेश्वरी का वाचली पाहिजे गीता कळण्याकरता? तर ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबारायांनी त्यावेळेस सांगायचं जे थोडंसं राहून गेलं, प्रगट गुह्य बोले, गुह्य होतं ते प्रगट केलंय. स्मृती म्हणजे कोणती स्मृती? आपण श्लोकाचं चिंतन करताना केला होता अर्थ की जे मागे घडलेले अनुभव असतील, मागे घडलेल्या घटना असतील, त्या आठवणं योग्य वेळी, ती एक स्मृती आहे. किंवा आपण अर्थ असा केला होता, योग्य वेळी ओवी आठवणं, अभंग आठवणं, ती स्मृती आहे. काय काहींना काहीच आठवत नाही, ज्याला लवकर आठवतं, योग्य वेळी आठवतं आणखीन, ती भगवंताची विभूती आहे. पण इथे भगवान परमात्मा सांगतात की देखिलेनी पदार्थे जे आठवून दे माते, ते स्मृती येथे त्रिशुद्धी मी. पदार्थ पाहिल्याबरोबर, कोणताही पदार्थ पाहिल्याबरोबर देवाची आठवण होते, देवाचं स्मरण होतं. कोणताही पदार्थ असू द्या, ग्रंथ पाहिला देवाचं स्मरण होतं, समोर मंदिर पाहिलं देवाचं स्मरण होतं, एखादी व्यक्ती पाहिली, व्यक्ती पाहिल्यानंतर त्या व्यक्तीबरोबर देवाचं स्मरण होतं. हे देवाने बनवलेलं मॉडेल आहे. चांगलं असू द्या वाईट असू द्या, भगवान परमात्म्याने बनवलं. आपण नेहमी गोष्ट सांगत असतो, ते रामतीर्थ महाराज रस्त्याने चालले होते आणि पेठेमध्ये गेल्यानंतर एका वेशेला असं वाटलं आपणही साधूचं दर्शन करावं, पण खाली येऊन दर्शन कोणी आपल्याला करू देणार नाही म्हणून गच्चीतच ती बाहेर आली आणि दर्शन करायला लागली. ते महाराज खालीून चालले होते, त्यांनी पाहिलं ती बाई आपलं दर्शन करते. ते महाराज त्या बाईकडे बघायला लागले. आता 1 मिनटं झाला, 2 मिनटं झाला, 5 मिनटं झाला, ते शिष्य कुजबूज करायला लागले, म्हणजे महाराजांना काय झालं आज, एकटक त्या बाईकडे बघतात.
हात धरला, म्हटले अहो महाराज लोक काय म्हणतील आपल्याला. मग भानावर आले, म्हटले काय बघत होता तुम्ही? म्हटले बाई एवढी सुंदर आहे, हिला बनवणारा माझा परमात्मा किती सुंदर असेल हे मी पाहत होतो. तुम्ही असं करू नका बरं का, कोणी आपल्याला लोक मारतील असं केल्या. साधू संतांची भूमिका आहे. पण आपलं सहज लक्ष गेलं कुठं तरी, आपल्याला गेल्यावर आपल्याला पाहता येईल की नाही. हे जी सुंदरता हे परमात्म्याची सुंदरता आहे. परमात्मा जर दिसला तर आपल्या मनात विकार निर्माण होईल का? परमात्मा दिसत नाही, आपल्याला मनुष्याची सुंदरता दिसते, पुरुषाची दिसते, स्त्रियांची दिसते, म्हणून आपल्या मनामध्ये विकार निर्माण होतात. पण इथे जर देव आहे असं म्हणून देखिलेनी पदार्थे, बरं मनुष्यच पाहिल्यावर नाही, दगड पाहिला तरी देवाची आठवण होते, पशु पाहिला, पक्षी पाहिला, प्राणी पाहिला तरीसुद्धा देवाची आठवण झालेली संतांची आपल्याला अनुभव आहेत चरित्रामध्ये, अनेक चरित्र कथा आहेत. देखिलेनी पदार्थे हो, जे जे दृष्टी दिशे ते ते हरिरूप, आपण नेहमी प्रमाण देतो. किंवा तो ज्ञानेश्वरीमध्ये अनेक ठिकाणी आलं आहे, त्याने वस्तू पाहिल्यानंतर त्याला वस्तू दिसत नाही, परमात्मा दिसतो. तो जया तया दृश्याते पाहे, ते दृश्य दृष्टत्वेचे होय तयाचे रूप, असं वर्णन केलं आहे. किती ठिकाणी ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलं असेल की तो जेव्हा ज्याच्याकडे पाहतो ना त्याच्यात त्याला देव दिसतो, परमात्मा दिसतो, ब्रह्म दिसतं. तो जयाकडे वास पाहे ते होती सुखाची सृष्टी होय. हां, आता हे एवढं बसत नाही. तो जिथे पाहतो तिथं देव दिसतो असं आली पाहिजे होय. जे जे भेटे भूत ते ते मानिजे, ठीक आहे, भगवंत हा भक्तियोग निश्चित जाण माझा. बोला. हां, मी चिताय एको आहे अथवा निवांत जरी राहे तरी मी चिताय. म्हणजे पाहिल्यानंतर सुद्धा त्याला मीच दिसतो आणि नाही पाहिल्यानंतर सुद्धा मीच दिसतो. हां, असू द्या. देखिलेनी पदार्थे जे आठवून दे माते, आता इथे जी आठवून देते अशी जी स्मृती आहे ती माझी विभूती आहे. पदार्थ पाहिल्याबरोबर भगवंताची आठवण आपल्या अंतःकरणात करून देणारी जी वृत्ती आहे म्हणा, जी काही शक्ती आहे, श्रीशक्ती आहे, ती कृपाशक्ती आहे, स्मृतिशक्ती, ती सुद्धा काय आहे? भगवंताची विभूती आहे. आता आपल्याला कसं ध्यान करायचं याचं, या स्मृतीचं ध्यान आपण कसं करायचं? आपल्याला सुद्धा आपल्यात ती विभूती आली पाहिजे यासाठी आपण तसं पाहण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे झालं देवाचं ध्यान. किंवा ज्याला दिसतंय त्याच्यात परमात्मा आहे असं आपण समजायचं, त्याच्यामध्ये जी शक्ती आहे ती परमात्म्याची आहे असं मानायचं. म्हणून ते स्मृती येथे त्रिशुद्धी मी, त्रिवार भगवान परमात्मा म्हणतात, सांगतात, निश्चयाने सांगतात. पै स्वहिता अनपायिनी मेधा तेगामी ये जनी धृती मी त्रिभुवनी क्षमा ते मी. या ओळीत किती विभूती सांगितल्या? 3 सांगितल्या. म्हणजे आतापर्यंत किती झाल्या? 4 झाल्या. कोणत्या कोणत्या? कीर्ती, श्री, वाक आणि स्मृती, 4 झाल्या. आता 3 राहिल्या. मेधा राहिली, धृती राहिली आणि क्षमा राहिली. मग आता मेधा आपण काय काल अर्थ पाहिला होता मेधाचा? ग्रहण करण्याची शक्ती, धारण करण्याची शक्ती. कोणतंही वाचलं, कोणतंही ऐकलं ते लक्षात राहणं, त्याला मेधा असं म्हणतात. इथे ज्ञानोबारायांनी काय अर्थ केलाय बघा. पै स्वहिता अनपायिनी मेधा तेगामी ये जनी, ये जनी स्वहिता अनपायिनी मेधा ते मी. मेधा आहे पण ती कोणती मेधा पाहिजे? सगळं लक्षात राहतं काय काय लोकांच्या, पण जे लक्षात राहायला पाहिजे ते राहत नाही आणि नको ते लक्षात राहतं. जगातलं सगळं लक्षात आहे, कोणी आपल्याला काय केलं, कोणी आपल्याला काय, ते सगळं लक्षात राहतं. आणि ते देवाचं नाव घ्यायचं म्हटलं की ते नाही माझ्या लक्षात राहत. कीर्तनात काय सांगितलं, कोणता अभंग घेतला होता, म्हणजे ते अभंग बिभंग नाही आपल्या डोक्यात राहत, बाकी सगळं पाठ सगळं राहतं. ती मेधा आहे का? नाही. बाकीचं सगळं ग्रहण करण्याची शक्ती बुद्धीमध्ये आहे, तिला मेधा म्हणता येणार नाही. ज्ञानोबाराय बोलतात पै स्वहिता अनपायिनी.
स्वहिताच्या विषयी कधी नष्ट होत नाही, नित्य जागरूक असते. स्वहित म्हणजे काय? हित ते करावे देवाचे चिंतन, बरोबर. आणखीन हित म्हणजे काय? तुका म्हणे नाशिवंत हे सकळ आठवे गोपाळ तेची हित. आपलं हित काय आहे? परमात्म्याचं भजन, परमात्म्याचं चिंतन, परमात्म्याची प्राप्ती हे मनुष्याचं आत्यंतिक कल्याण आहे बरं का. एक लौकिक हित आहे, एक पारमार्थिक हित आहे. लौकिक हित वेगळं, त्याला प्रेय म्हणतात आणि पारमार्थिक हिताला श्रेय म्हणतात. की जे हित झाल्यानंतर परत काही हित व्हायचं शिल्लक राहत नाही. यम लब्ध्वा परम लाभम मन्यते नाधिकम ततः, असं जे हित आहे त्या हिताच्या स्वहिता अनअपायिनी, त्या हिताच्या विषयी कधीच नष्ट होत नाही, त्या हिताच्या विषयी कधी अपाय होऊ देत नाही, त्या हितापासून कधी मला दूर जाऊ देत नाही, त्या हितापासून कधी च्युत होऊ देत नाही. सारखं ऐशी चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस याची म्हणजे मेधा पाहिजे बरं का. आता ही चिंता पुन्हा आणखीन पुढं आला, अगोदर मेधेत ग्रहणशक्ती लागते. उदाहरण आपण नेहमी पाहत असतो, तो नचिकेता जो आहे तो यमाकडे गेला. वडिलांनी दान केलं गायी, पण अशा गायी दान केल्या की ज्या दूध द्यायच्या बंद झाल्या होत्या, मरायला टेकलेल्या होत्या. लोक आमच्या गोशाळेत आणून सोडतात गाई, महाराज आम्हाला गाय दान द्यायची. आपल्याला वाटतं चांगली दुधाची गाय देते चांगलं, पण दुधाची कोण देते? जे आता सांभाळू शकत नाही आपण, तिचा काही आपल्याला उपयोग नाही. बहुतेक अशाच गायी लोक काय करतात, सगळे नाही पण काही लोक. तशा वडिलांनी केलं, लहान मुलांनी पाहिलं, नचिकेतानी बाबांनी चांगलं नाही केलं, वाईट वाटलं. आणि कधीकधी लहान मुलांना कळतं ते मोठ्या माणसांना कळत नाही. म्हटलं बाबा या गायी तुम्ही दिल्या, मला कोणाला देणार आहे तुम्ही दान? बापाला वाईट वाटलं, मग हा अजून लहान असतानाच आपली चूक काढायला लागला. म्हणजे तुला ना यमाला दान देणार आहे म्हणे मी. तर यमाला दान दिलं असं म्हटल्यावर म्हटले आता मी चाललो यमाकडं. तो नचिकेता कुठं गेला? आणि नेमका यम गेला होता बाहेर, आणि हा त्याच्या दरवाजावर 3 दिवस बसला उपवासी. यम बाहेरून आला, म्हणायला लागला माझ्या दरवाजावर कुठला का महिना अतिथी आला आणि 3 दिवस उपाशी बसला, मी तुला आता 3 वर देतो. कोणते वर मागायचे ते माग.
त्याने अगोदरचे जे वर सांगितले, माझ्या बापाचा राग कमी व्हावा, मी गेल्यावर परत मला त्यांनी स्वीकारावं, असे वर मागितले, अग्निविद्या. आणि तिसरा वर मागितला की आत्मज्ञान सांगा म्हणे. मेल्यावर नेमकं काय होतं? कोण म्हणतात जातो, कोण म्हणतात राहतो, कुठं जातो, काय जातो, नेमकं काय होतं सांगा. मग यमराजांनी सांगितलं, अरे बाबा ह्या भानगडीत कशाला तू पडतो, तुला काय पाहिजे, स्वर्गातले भोग पाहिजे का, घे, सर्व काही देतो मी तुला, पण हे असलं काय मागू नको, मी तुला सांगणार नाही. मग तो म्हणायला लागला, पहिले दोन वर नाही दिले तरी चालेल, मला हेच पाहिजे. हिताच्या ठिकाणी तो जागा आहे. आपुलिया हिता असे जो, काहींना हितही कळत नाही आणि जागेही नाहीत. हित कळतच नाही त्यामुळे जागा राहण्याचा प्रश्न नाही. हितही कळत नाही आणि जागेही नाहीत. काहींना हित कळतं पण जागे नाहीत, आणि काहींना हित कळतं आणि ते हिताच्या ठिकाणी जागे असतात. हितही कळत नाही जागेही नाहीत. अज्ञानी मनुष्य एकदम एकदम अज्ञानी. आपल्याला काही कळत नाही, हे कळत नाही, हेही कळत नाही. काहींना हित कळतंय, दुसऱ्याला सांगतोय हित, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, असं केल्यावर असं होतं, तसं केल्यावर तसं होतं, पण तो स्वतः मात्र हिताच्या ठिकाणी काही नाही, जागा नाही. आणि काही मात्र हित त्यांना कळलंय आणि त्या हितासाठी रात्रंदिवस काय प्रयत्न करतात. श्रद्धावान लभते ना ज्ञानम तत्पर संयतेंद्रिया. सारखं त्या हिताच्या ठिकाणी जागृत आहे. जागा आहे म्हणजे प्रयत्न करतोय, जागा आहे म्हणजे स्वरूपाच्या ठिकाणी जागा झाला. असे जे, आणि दुसऱ्यालाही जागवायला लागला, असे जे आहेत स्वहिता अनपायिनी. जर आपण लांब गेलो, मेधा जी स्वहितापासून कधी ढळू देत नाही. आपलं हित काय आहे? मेधा तेगामिये जनी जागरूक असते, अशी जी मेधा आहे जिथं आपल्याला दिसेल समजायचं ही भगवंताची विभूती आहे, आपल्यात ती आली पाहिजे. आणि धृती मी त्रिभुवनी, धृती, धृती म्हणजे काल आपण पाहिलं होतं धैर्य.
धैर्य म्हणजे सुख दुःख अनेक प्रकार, शीत उष्ण सगळं आलं, मान अपमान हे सगळं सहन करण्याची शक्ती, कष्टा वाचून सहन करण्याची शक्ती, धीटपणा. धीर तो कारण साह्य होतो, भक्ती तो कठीण शूळावरील पोळी, निवडे तो बळी विरळा शूर. काय संत धीर समुद्र, तो का म्हणे वीर्यावीर संत धीर समुद्र. असा धैर्य त्यांच्या ठिकाणी असतं. अनेक दुःख जरी आली, अनेक संकटं जरी आली, तरी आपल्या निश्चयापासून जे ढळत नाहीत, समजायचं त्यांना जे धैर्य आहे ते माझी विभूती आहे. असे लोक आहेत ते माझी विभूती आहेत. अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील, कालही आपण सांगितली. आणि क्षमा ते मी. क्षमा म्हणजे एखाद्याने अपराध केला, आपल्याकडे त्याला दंड देण्याची शक्ती आहे, सामर्थ्य आहे, पण तरीसुद्धा त्याला माफ करून टाकणं क्षमा. त्या द्रौपदीची 5 मुलं मारली कोणी? अश्वत्थाम्याने. त्या बांधून आणला अर्जुनाने समोर. द्रौपदी म्हणायला लागली, ह्याला सोडून द्या म्हटले. मुच्यता मुच्यता मेष, हा ब्राह्मण आहे, आपल्या गुरुचा मुलगा आहे, म्हणजे गुरु दिसायला लागली तिला. आणि ती म्हणायला लागली की मला जे दुःख झालं पुत्रयोगाचं, मुलं मेल्याचे, हे याच्या आईला व्हायला नको. याला म्हणतात काय? क्षमा. तुकाराम महाराजांनी खूप क्षमेचं वर्णन केले. ज्ञानोबारायांच्या ओळी आपण काल पाहिल्या क्षमेसाठी. देवीची क्षमे लागी, पृथ्वीशी पवाडो अंगी, संतोषा उत्संगी दिदलेकर. काल ओळी म्हणून. आणखीन काही क्षमेच्या ओळी आहेत का कुठे? हां, अनाक्रोश क्षमा जयाप्राशी प्रियोत्तमा. किती अध्याय आहे? हां बरं. जाणतेने महिमा ज्ञानाशी गा 16व्यात असेल, दैवी संपत्तीत आला असेल. अनाक्रोश क्षमा पाहिजे, नाहीतर मनातल्या मनात शिव्या देतो आणि क्षमा केली म्हणतो, नाही चालत. मनात दुःख झालं किंवा प्रतिकार करू शकत नाही अशा वेळी क्षमा केली ती चालत नाही. म्हणून सर्वही सहातिया गरिमा,
गर्वा नये तेची क्षमा, गर्वा नये
हां गर्वा नये तेची क्षमा.
तसे ते वारंवार.
तैसे देह वाहुनी रोमा वाहने.
देह वाहोनी रोमा वाहने नेने. बघा, देह जो आहे त्या रोमाला वाहतो, पण जाणतो का मी वाहतोय म्हणून? तसं मी क्षमा करतोय ही भावना पण नको, आहे की नाही? ही खरी क्षमा. म्हणून अशा प्रकारे एवम नारी माझारी या सातही शक्ती मी अवधारी ऐसे संसार गजकेसरी म्हणता झाला. ह्या सगळ्या नारीमध्ये असलेल्या सात शक्ती आहेत, नारीमधल्या शक्ती आहेत. नारी ही शक्ती आहे फार मोठी. आणि आपल्याकडे असं म्हणणं आहे, यत्र नार्यास्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. जिथं नारीची पूजा होते तिथे देवता नाचतात. ह्या आपण सुरुवातीलाच पाहिलं, ह्या धर्माच्या पत्नी आहेत, दक्षाच्या कन्या आहेत चार याच्यातल्या. एक भृगूची कन्या आहे लक्ष्मी, एक ब्रह्मदेवाची कन्या आहे वाणी. आणि यांचं जर चरित्र आपण पाहिलं, या विभूती आहेत. जसं इंद्र ही भगवंताची विभूती सांगितली की नाही, तशी कीर्ती ही त्या धर्माची पत्नी आहे. आणि तिचं चारित्र्य जर आपण पाहिलं तर ते सगळं शुद्ध चारित्र्य आहे, तिचं खूप वर्णन केलेलं आहे. पण भगवान म्हणतात माझं ध्यान तुम्हाला तिथे कीर्तीत का, त्या कीर्तीतसुद्धा आपण ध्यान करू शकतो. श्रीमध्ये, लक्ष्मीमध्ये तुम्ही ध्यान करू शकता. वाणी ही सुद्धा त्या ठिकाणी सरस्वती माता आहे. वाणी गुणा आपलं ज्ञानेश्वरीत म्हटले का वाणीला सरस्वती कुठं? वर्णानाम अर्थसंगानाम रसानाम छंदसामपि मंगलानांच कर्तारो वाणी वंदे विनायको म्हटले. सरस्वतीला वाणी म्हटलेलं आहे. ही सरस्वती ही सुद्धा माझी विभूती आहे, वाणीची देवता आहे. कीर्ती श्रीवाक्च नारी नाम. स्मृती ही सुद्धा धर्माचीच पत्नी आहे. मेधा ही सुद्धा धर्माची पत्नी आहे. आणि धृती क्षमा या सगळ्या माझ्या विभूती आहेत. तुम्ही त्याच्यात माझं ध्यान करू शकता. या सात विभूतींचं शक्तींचा विचार आपला झाला. एक पाहिला गेलं तर ही ज्ञानेश्वरीतील दुर्गा सप्तशती आहे बरं का. ज्याला दुर्गा सप्तशतीचं पारायण करायचं असेल ते करता नाही आलं तर हे पारायण करा. म्हणून या सात प्रकारच्या शक्ती ज्ञानोबारायांनी इथे सांगितल्या. राहिलेला विचार उद्याच्या प्रवचनात. पुंडलिक वरदा.